हॅलो दोस्तो, कशा आहात? चांगलेत ना? चांगलेच राहा. मी वैशाली Vaishali vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते मिरचीचं लोणचं बनवते आणि आता लोणच्याची सीझन चालू झाली. आता वेगवेगळ्या प्रकारचे आपण लोणचं बनवतो. त्यात निंबूचं लोणचं असतं, आवळ्याचं असतं, कैरीचं असतं, मिरचीचं असतं, भरपूर प्रकार आपण लोणच्याचे बनवतो. तर मी आज मिरचीचं लोणचं बनवते. तर चला मग दाखवते. हे बघा, इथं मी मिरच्या घेतल्या. ह्या जवळजवळ पावशेर मिरच्या असतील. मी जास्त नाही घेतल्या, थोडंसंच बनवते त्याच्यासाठी. पावशेर आहेत आणि त्यात मसाले, इथं खडे मसाले मी घेतलेले आहेत. बडीशोप आहे, जिरं आहे, मेथी आहे, मेथीदाणा आहे, वेलची आहे, ही फुल आहे, दगडफूल आहे, दालचिनी, शहाजिरं आणि लौंग आहे, लौंग आहे, एवढे मसाले. आणि आता मी या मिरचींना कापून आणि मिठात टाकेल. तर चला मग, तर तुम्ही बघू शकता इथं मी आता मी मीठ लावून ठेवून दिलेलं आहे. आता हे जे आहे ना, हे सगळं साहित्य मी आता मिक्सरमधून काढून घेईन, बारीक करून घेईन. तर हे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता मी तेल गरम करायला ठेवते. तर इथं तुम्ही बघू शकता मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पूर्ण तेल ग उकळत नाही तोपर्यंत गरम करायचं आहे आणि मग थंड होऊन मग ते आपण याच्यात टाकूया. आता इथं बघा, मी एक भान कढई घेतली डा छोटीशी, त्याच्यात इथं मी मोहरीची जी डाळ येते ती टाकली आणि मीठ आहे ते चवीनुसार टाकलेलं आहे. आणि त्यानंतर मग ही जी आपली मसाला जो आपण बारीक करून घेतला तो आहे, तर हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर मग जेव्हा तेल गरम होऊन जाईल तेव्हा आपण मिरच्या पण इथं टाकून घेऊया. आता हे बघा, इथं मी मिरच्या ना थोडंसं पाणी नितरायला ठेवून दिलं होतं, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते सगळं निघून जाईल. हे बघा, भरपूर पाणी ग झालं कमी. इथं आपलं तेल आता गरम झालेलं आहे, बऱ्या चांगलं गरम झालेलं आहे. तर आता इथं मी ह्या मिरच्यातनं याच्यात टाकते मसाल्यामध्ये आणि त्या चांगल्या चाळून.
मी आता इथं हिंग टाकला आणि आधी तेल टाकलं, मग हिंग आणि हे थोडीशी हळद टाकले आणि याला आता मिक्स करून घेईल मी थोडंसं. हे जे उरलेलं माझं तेल होतं हे पण मी अजून थोडंसं गरम केलं आणि मग टाकते. इथे मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. तसं शेंगदाण्याच वापरायला पाहिजे असं काही नाही, आपल्याला पाहिजे ते तेल वापरू शकतो. आता हे मी दोन तीन दिवस मस्त मुरू देईल आणि नंतर मग आपलं हे खायला तयार आहे. तर मग माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तर मग चला मग तोपर्यंत बाय, पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.